आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचे संघटन मजबूत करण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीची बैठक आज दिनांक 25 जून रोजी दुपारी 5 वाजता हॉटेल सिल्वर पॅलेस येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीप्रसंगी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेश उनवणे, राष्ट्रीय उपाध्यक्ष Gopalrao Athawale, People's Republican Party of इंडियाचे जिल्हाध्यक्ष राजू मोरे, युवा नेते सिद्धांत मोरे, कल्पेश मोरे, नारायण सपकाळे, चंद्रशेखर अहिरराव, आनंद कोसुरे, शांताराम अहिरे, रमेश रंदे, विक्की बागुल, गोकुळ संसारे, जोहरसिंग राठोड, खंडू सोनवणे, संजय सोनवणे, बाळकृष्ण पाटील, शंकर भोसले, इरफान शेख, ॲडव्होकेट बाबा मजदे, हितेश मुंदान, अभिषेक ठाकर, सोनू गोहर आदींची यावेळी उपस्थिती होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पीपल्स रिपब्लिकन पार्टी स्वबळावर लढणार असल्याची घोषणा यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून निवडणुकीच्या तयारीला लागावे व आगामी काळात पीपल्स रिपब्लिकन पार्टी संपूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार लढवणार असून या संदर्भात राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी या बैठकीप्रसंगी माध्यमांना माहिती दिली आहे. नेमकं या संदर्भात ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून आमच्या पक्षाला महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, या सर्वांमध्ये माफक अशा प्रकारची जागा त्यांनी सोडावी अशी आमची अपेक्षा आहे. उदाहरणार्थ आता जळगाव महानगरपालिका आहे. या जळगाव महानगरपालिकेमध्ये आमच्या पक्षाने 15 जागा लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे स्वबळावर. महायुतीची बैठक जेव्हा होईल तेव्हा त्यापैकी किती जागा आमच्या वाट्याला येतात त्याचं नंतर ठरेल. पण सध्या मात्र आमच्या पक्षाचा निर्णय झालेला आहे की जळगाव जिल्ह्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 15 उमेदवार उभे केले जातील. आता महाराष्ट्राच्या मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर आहे, अमरावती आहे, चंद्रपूर आहे, नाशिक आहे, अशा मालेगाव आहे. या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या योग घातलेल्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या होऊ घात निवडणुकीमध्ये पक्षाने स्वबळावर निवडणूक लढावी अशा प्रकारची सूचना मागच्या महिन्यामध्ये ठाणे जिल्ह्याचे आमच्या पक्षाची जी अशाच प्रकारची बैठक झाली, त्या ठिकाणी जिल्ह्यातील जिल्हा प्रमुखांनी महाराष्ट्रात अशा प्रकारची मागणी केली की आपल्याला योग्य प्रकारचा प्रतिसाद मिळत असेल, पक्षासाठी महायुतीमधून योग्य प्रकारच्या जागा सुटत असतील तर पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवावी अशा प्रकारचा ठराव करण्यात आला होता. आज देखील ही जी पक्षाची राज्यस्तरीय कार्यकारिणीची बैठक जी होते आहे त्यामध्ये कार्यकर्ता हाच सूर होता. तर सन्मानजनक निवडणुकीमध्ये सन्मानजनक वाटा सीट वाटपात होते. आता सन्मानजनकची व्याख्या कशी करायची ते तर पक्ष ठरले नाही, पण सन्मानजनक म्हणजे आमच्या पक्षाचं समाधान होईल अशा प्रकारच्या जागा आमच्या पक्षाला महायुतीमध्ये सोडल्या जातील अशी अपेक्षा आहे.